शेतकरी मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना सध्या सगळ्यात जास्त सतावत असलेला मूळ प्रश्न की भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कोणता शेतीमाल या ठिकाणी महागणार, हा जो सध्याचा लाख मोलाचा सवाल आहे की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कोणता शेतीमाल महागणार, पाकिस्तानमधून येणाऱ्या कोणत्या वस्तू आपल्याला मिळणार नाहीत व त्याच्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या शेतीमालाचे बाजारभाव हे सुधारू शकतात, वधारू शकतात. चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. नेहमी आपलं सबस्क्राईब करायचं राहून जाते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. तर माझ्या तमाम शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता उत्तर देणार आहे की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कोणता शेतीमाल इथून पुढे महागू शकतो. भारत हा पाकिस्तानमधून कोणता शेतीमाल जास्त प्रमाणात आयात करत होता जो की आता इथून पुढे मिळणार नाही आणि त्याच्यामुळे कोणत्या शेतीमालाचे बाजारभाव हे वाढू शकतात, आता घेऊयात आपण समजू. जर आपण बघितलं तर पाकिस्तान हा जो देश आहे तो मुख्यत्वे आपण माहित आहे की जो सिंधू नदीचा भूप्रदेश आहे, झेलम आहे, त्यानंतर चिनाब ह्या ज्या नद्या आहेत तर याच्यामुळे तो सुपीक प्रदेश आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर पाकिस्तानची इकॉनॉमी ही जास्त करून या ठिकाणी शेतीवरती अवलंबून आहे. म्हणजे पाकिस्तानमधल्या भूभागामध्ये जे काही उत्पादन होते त्याची विक्री होणं अत्यंत गरजेचं आहे. पहिल्यांदा याचा भारतावर परिणाम काय होऊ शकतो ते बघू. जर भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीचा विचार केला की ज्यामुळे भारताने पाकिस्तानमधून आयातित होणाऱ्या सर्व, मी काय म्हणतो सर्वच्या सर्व वस्तूवर सध्या निर्बंध लादलेत. आता भारत पाकिस्तानमधून मोठ्या प्रमाणात कोणत्या गोष्टी शेती संदर्भात आयात करत होता, तर नंबर 1 जी गोष्ट आहे तर लक्षात घ्या, भारत सुकामेवा हा आयात करत होता पाकिस्तानमधून. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की भारत आयात करत होता पावसाळ्यामध्ये टोमॅटो, कारण आपल्या इकडे पाऊस पडतो, टोमॅटोची आवक कमी होतो, तो एक प्रॉब्लेम आहे. त्यानंतर याचा जो प्रभाव आहे थोडा बासमती तांदळावरती पडणार. आणि चौथा मुद्दा आहे कापूस. या चार गोष्टींवरती जास्त परिणाम होऊ शकतो. आता याचा कितपत भारतावरती परिणाम होऊ शकतो समजावून सांगतो. नंबर 1, बासमती तांदूळ. आता बासमती तांदूळ म्हणजे तो सुगंधित तांदूळ असतो. मुख्य गोष्ट लक्षात घ्या की भारत स्वयंपूर्ण आहे आपल्या देशात तांदळाबाबतीत. जगातला सगळ्यात मोठा तांदळाचा निर्यातदार देश म्हणजे कोण आहे? भारत. आणि त्याच्यामुळं भारताला बासमती तांदूळ कुणाकडून आयात करायची गरज नाही, भारत स्वतः बासमती तांदूळ निर्यात करतो. त्याच्यामुळे हा मुद्दा इथंच संपला. पाकिस्तानच्या बासमती तांदळाची आपल्याला अजिबात गरज नाही.
दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे म्हणजे दुसरा शेतीमाल, तर जर या शेतीमालाचा विचार केला तर सुकामेवा. आता सुकामेवा हा जो प्रोडक्ट आहे तो ऑप्शनल आहे, तो काय आपल्या रोजच्या गरजेचा नाही आहे. मान्य केलं जाईल की पाकिस्तानमधून हा जो प्रोडक्ट आहे तो आयात केला जातो, पण याला ॲज अ ऑप्शन म्हणून अफगाणिस्तान हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा देश आहे. त्यामुळे अफगाणिस्तानमधून सुकामेवा आपण अवेलेबल करू शकतो, यातून आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. हां, 4-2 रुपये एक्स्ट्रा जातील, बस एवढंच आहे. त्यानंतर टोमॅटो. आता टोमॅटोचा प्रॉब्लेम काय की पावसाळ्यामध्ये टोमॅटो हे पाकिस्तानमध्ये थोडं अर्लियर स्टेजला बघितलं तर आपला मान्सून लवकर चालू होतो, त्यांचा थोडा लेट असतो, त्यामुळे तिथून टोमॅटो पावसाळ्यात आपण आयात करत असतो आणि आपल्याकडची महागाई रोखतो. पण तुम्हाला माहिती आहे की टोमॅटो हा प्रोडक्ट काही एवढा मोठा नाही आहे की ज्याच्यामुळे आपलं त्या ठिकाणी स्वयंपाकघरच बंद पडेल, त्यामुळे ती तेवढी अडचण नाही. आपल्याला नाही पावसाळ्यात टोमॅटो मिळाले एक तर महागाची घेऊ, नाहीतर आपण चिंचेवरती भागू, असं या ठिकाणी सर्वजणांचं मत आहे. त्यामुळे टोमॅटो हा पण इश्यू नाही आहे. राहता राहिला कापसाचा प्रश्न, तर कापूस मान्य पाकिस्तान हा निर्यात करतो, पण भारत कापसाबाबतीत स्वयंपूर्ण आहे. भारताला फक्त लांब धाग्याचा कापूस आयात करावा लागतो, तो भारत इजिप्त या देशातून आयात करतो आणि भारतच स्वतः बांगलादेशला निर्यात करतो. त्यामुळे कापसाचं आपलं आणि पाकिस्तानचं काही घेणं देणं नाही. म्हणजे आपण जर थेट बघितलं तर पाकिस्तानमधून होणारी जी आयात याचा कसल्याही प्रकारचा 0% परिणाम म्हटलं तर होईल, म्हणजे ज्याचा परिणामच होणार नाही अशा पद्धतीची सध्या ही टोटल परिस्थिती आहे. त्याच्यामुळे भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे तांदळाचे भाव काही प्रमाणात वाढतील, पण याचा आपल्याला काही नुकसान नाही, याचा फायदा आहे उलट. त्यामुळे आपल्या महागाईवरती काही परिणाम होणार नाही आणि आपल्याला पाकिस्तान पुढे कसल्याही प्रकारचे हात जोडायची तर कामं नाहीत, त्यामुळे आपण अजिबात टेन्शन घेऊ नका. त्यामुळे त्या देशाची परिस्थितीच काय देऊन देऊन तो फक्त शेतीमाल देऊ शकतो, याच्या व्यतिरिक्त काय देऊ शकत नाही आणि आपण त्यांच्याकडून आयात करणार नाहीत हे सरकारनं स्पष्ट केले. त्यामुळे त्यांच्याकडून आयात नाही केली तर आपलं काही या ठिकाणी नुकसान होणार नाही, कसल्याही प्रकारची महागाई वाढणार नाही. म्हणजे कोणी म्हणत असेल की बा पाकिस्तानकडून आपण शेतीमालाची आयात रोखली तर आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महागाई वाढणार, 0% महागाई वाढणार, काहीही परिणाम होणार नाही, हे लक्षात घ्या. तर ही संपूर्ण माहिती आपल्यासमोर सादर करत असताना मला फार चांगलं वाटले, आनंद झालाय आणि I hope की तुम्हाला सुद्धा माहिती खूप आवडली असणार. त्यामुळे लाईक करा, ही माहिती फार महत्त्वाची आहे. त्यामुळे आपले जे कास्तकार बांधव आहेत आणि जे काय आपले इतर व्ह्यूवर्स आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला एकदा प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी सतत मिळत राहणार आहे. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे करतो आता खूप खूप आभार व्यक्त.